आहे का डबल? मागचे पैसे कधी देशील रे भाई?
थांब रे बा, बसतो ना थोडा वेळ, आताच तर आलो. हो ना, 2 मिनिटं थांब बा.
भाऊ, पहिले पैसे लागते हा, पहिले सांगून देत आहे, कारण तुम्ही पहिले मागचे पैसे दिले नाही आहे हा. या गोष्टी हो. एक, दोन, तीन. भाऊ, तुला लागते का?
देखा, लवकरच खतम झाला बे चाय. अबे, चहा दिलता का नाही बे दादा ना? चाय ठेवून बरं.
काय चाय तर पहिला.
पैसे दे उपाय तुला पाहतला आम्हाला. ते पैसे आहेत तुझ्याकडे?
बरं, पाहा रे.
तुझ्याकडे पैसे आहेत? हा, मी परत घरी सोडून आलो.
आपले किती कट होते? तीन कट होते का? आपले झाले 18 रुपये भाऊ.
18 रुपये झाले का? बरं थांब, इकडे या बे. इकडे या.
भाऊ, आपले 18 रुपये झाले ना?
बरं, देतो ना. अर्जुन, पैसे तर नाही.
पैसे मी जाऊन नाही.
तीन पोट्टे पाहिजे होते कामासाठी. आपले आता कप आहे धुवाचे, लागून जा कामावर तुम्ही आता मग.
काम.
झालं ना? या मग आता.
हो, येतो बा आता.
उद्या पैसे नसेल, उद्या बी आहे मग आपलं. या मग पोट्टे हो. भेटू मग उद्या कप धुवाले हा?